सोलापूर महानगरपालिकेसाठी शिवसेना पक्षाकडून आदरणीय शिंदे साहेबांच्या आदेशानुसार बांधणीचं काम आहे शाखा आहेत तिथल्या ज्या पदाधिकारी जिथं नेमलेले आहेत तिथले बूथ बांधण्याचं काम सुरू आहे जे इच्छुक उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या मुलाखती संदर्भात येणाऱ्या काही दिवसातच तारखा जाहीर होतील त्या लोकांना संपर्क करून त्या लोकांची नेत्यांची त्यांची भेट घालून देण्यासाठी योग्य ती वेळ साधून काही लोकांना प्रवेश सुद्धा त्यामध्ये दिले जाते पार, महते महते दे दे गेल्या वर्षभरात झालेली लोकसभा असेल गेल्या वर्षाखाली झालेली विधानसभा असेल यामध्ये शिवसेना पक्ष महायुती म्हणून लोकांसमोर गेलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार लोकसभेत होते त्यांचे इमाने काम केले विधानसभेच्या उमेदवारांच काम केलंय त्यावेळेस ते त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की शिवसेनेला युती करून सोबत लढूयात आणि आम्हाला असा विश्वास आहे की देवेंद्रजी दिलेला शब्द पाळतील आम्हाला दिलेला शब्द ते पूर्ण करतील आणि शिवसेना पक्षाच्या सर्व ज्या आमच्या इच्छुक असलेल्या जागा आहेत त्या आम्हाला देतील आणि महायुती म्हणून आम्ही येणाऱ्या काळात लढू किती जागा तुम्ही नाही सोलापूर महानगरपालिकेत शंभर एकशे दोन जागा आहेत पण आमच्या शक्तीप्रमाणे आम्ही त्याच वेळेस त्यांना पंचवीस जागेसाठी शब्द घेतला होता आणि त्यांनी आम्हाला पंचवीस जागा देण्याचा शब्द दिलाय आज तर आम्ही त्या गोष्टीवर ठाम आहोत आणि ते होईल असं आम्हाला अपेक्षित आहे जिथं जिथं शिवसेनेची ताकद आहे त्या जागा आम्ही मागण्याकरता आग्रही आहोत भूतबांधणी सुरू आहे पदाधिकारी तर नेमून झालेले आहेत पण जिथे जिथे इच्छुक का अजून काही अदर पक्षांना सुद्धा आमच्याकडे येत आहेत त्या लोकांचा सुद्धा ताकदीचा अंदाज घेऊन तिथे सुद्धा उमेदवार उभं करण्याचा आमचा प्लॅन आहे पक्ष वाढवण्याचा सगळ्यांना अधिकार आहे प्रत्येक जण आपापल्या पक्षाची आप पक्षा ताकद वाढण्याकरता प्रयत्न आहेत भारतीय जनता पार्टी काही लोकांना प्रवेश करून घेत आहेत राष्ट्रवादीचे काही नेते आले त्यांनी अजितदादांच्या नेतृत्वात काही लोक घेतलेले आहेत

मोठे नेते आहेत त्यांनी सांगितलंय जे राज्यात चालू आहे त्याबद्दल बोलण्याचा अधिकार त्यांना ते त्यांनी त्याच्याबद्दल वक्तव्य सुद्धा केलेलं आहे सोलापूर महानगरपालिका सोलापूर शहर जिल्ह्याचा विषय बघितला तर कुठेही अशी परिस्थिती नाही आहे की आम्हाला अडचण होईल अशा पद्धतीने आमचा मित्रपक्ष आत्ता तरी वागताना दिसत नाही शिंदे साहेब असतील आदरणीय आमचे प्रतापजी सरनायक साहेब जे निरीक्षक आहेत ते असतील यांचे दौरे सोलापूर जिल्ह्याचे इलेक्शन संदर्भात झाले आता त्यांनी एकच सांगितलं की संघटन वाढण्याकडे लक्ष द्या लोकांना आपल्या आहे त्या लोकांना सांभाळा आणि नवीन लोकांना समाविष्ट करून घ्या महायुतीसाठी काही का मित्र पक्षांसोबत तुमची काही बोलणी झाली किंवा त्यांच्याकडून काही का का मित्र मित्र पक्षाचे स्थानिकचे आमदार असतील त्यांचे शहराचे पदाधिकारी असतील यांची वारंवार आमची भेट होत असते येणाऱ्या काळातच आम्ही एकत्रित बसून काहीतरी मार्ग निघत का यासाठी आम्ही एकत्र बसणार आहोत भारतीय जनता पार्टी अतिशय शिस्तीचा पक्ष आहे त्याच्या शिस्तीच्या पक्षामध्ये आता जरी काय दिसत असेल तर ते पुन्हा एक होणार आहेत आणि ते नक्की भारतीय जनता पार्टीच्या शिस्तीच्या पक्षाप्रमाणे काम करतील